हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सकाळची सुरुवात आता नेहमी ही अशी टिफिननेच होणार आहे आणि टिफिनसाठी सिम्पल अशा मी भाज्या कशा बनवते अशी छोटे छोटे आयडियाज तुम्हाला येतील म्हणून मी तुमच्यासोबत या गोष्टी शेअर करते. चला, आज मी बनवणार होते मसाला भेंडी. ती की झटपट अशी अनुला आवडते, त्यामुळे मी अशीच बनवते. नॉर्मल असा आणि कोणतीही भेंडी बनवायची असेल ना तर भरपूर लसूण वापरायचा. खूप मस्त ही भेंडीची भाजी होते टिफिनसाठी आणि त्याचबरोबर आम्हाला घरीही, म्हणून अशी तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये ही दिसत आहे. बऱ्याचदा ना सुक्या भाज्या असल्या तर मग त्या जास्त क्वांटिटीमध्ये सकाळी होते आणि त्याच्याबरोबर मग ग्रेव्हीवाली भाजी मी जरा दुपारी बनवत असते, कारण की मग एकदाच या भाज्या होऊन जातात. आणि त्याचबरोबर आता थंडी सुरू झाली आहे. सध्या ब्रेकफास्टसाठी मी अंडं मुलांना द्यायचं ठरवलं आहे, त्यामुळे अंडे इथे मी बॉईल करण्यासाठी ठेवलेले होते. आता कालच तुळशीचं लग्न झालं, त्यानंतर देवदिवाळी असं सगळं काही झालं, दिवाळी संपली आहे आणि मग हळूहळू म्हटलं चला आता आकाशकंदील वगैरे आणि बाहेरचं ज्या काही थोड्याशा डेकोरेशनच्या वस्तू होत्या ज्या की मी म्हणजे त्रि त्रिपुरारी पौर्णिमेला दिवाळीचा शेवटचा दिवस असतो त्यासाठी ठेवलेलं होतं. म्हणून म्हटलं हळूहळू या सगळ्या गोष्टी आता काढून व्यवस्थित ठेवूया, जेणेकरून नेक्स्ट इयरसाठी त्या आपल्याला छान उपयोगात पडतील. आणि आता बघा दहा पंधरा दिवससुद्धा झाले नाही आणि पूर्ण असं जाळं येऊन गेलेलं आहे, तेही साफ करावंच लागेल. चला आता छान ऊन पडलं आहे, उन्हातही बसायचं आहे थोड्या वेळासाठी, पण जोपर्यंत मुलांचं आवरत नाही तोपर्यंत आपल्याला या काही गोष्टी करता येत नाही. तो या माळा वगैरे फुलांच्या त्याही सुकलेल्या होत्या, त्याही काढून घेते. त्यानंतर दाराचं तोरण वगैरे तेही वॉश करायचं आहे. आणि पंधरा दिवसात सुद्धा इतकी धूळ होते, कारण की या दिवसामध्ये ना कोरडी हवा असते आणि त्यामुळे भरपूर अशी माती उडते, धूळ उडते आणि मग सगळ्याच गोष्टी खराब होऊन जातात. चला आता या बेसिक बेसिक गोष्टी ना ज्या आपल्याला दिसत नाही, पण हे काम करणं खूप महत्त्वाचं असतं. तुमचंही या सगळ्या गोष्टी आवरल्या असेल. जितका या सगळ्या गोष्टी लावायला मजा येते ना तितकंच काढायला विसरही पडतो आणि खूप कंटाळाही येतो. पण चला आता काढून ठेवलं नाही तर पुढच्या वर्षी वापरणार कशा, त्यामुळे या सगळ्या गोष्टी आता व्यवस्थित. त्याचबरोबर ना सगळ्या काही पणत्या आणि ज्या काही समया राहिलेल्या होत्यात ना गावाला गेल्यानंतर त्या तशाच वरती पडून होत्या आणि त्याही सगळं करायचं होतं. म्हणून सगळ्यात पहिले याआधीही मी शेअर केलं आहे की इतक्या सगळ्या तेलकट पणत्या वगैरे किंवा जे काही आपलं समया आहे त्या कशा क्लीन करायच्या. तर सगळ्यात पहिले ना एका कढईमध्ये मोठी कढई घेतलेली आहे ज्यामध्ये समया वगैरे प्रॉपर बसतील सो त्या इकडे ना छान वॉश करायच्या होत्या. गरम पाणी करायला ठेवलं, निरमा घातलेली आहे. अशा समया ओपन होतात, त्यामुळे त्याचे वेगवेगळे पार्ट्स इथे मी त्या उकळत्या पाण्यात टाकायचे. त्यामध्ये थोडंसं डिशवॉश लिक्विड टाकायचं, ते ऑप्शनल आहे. आणि दोन मिनटं छान उकळी आली की गॅस बंद करून झाकण ठेवून ते दहा मिनटासाठी तसंच का ठेवायचं आहे, जेणेकरून तेलकटपणा खूप पटकन असा निघतो आणि आपल्याला क्लीन करायलाही सोपं जातं, अजिबात त्रास होत नाही. आणि त्याच पाण्यामध्ये नंतर ज्या काही स पंत्या आहेत ना त्या टाकणार आहे, त्यामुळे थोड्या वेळासाठी मी थांबते आणि बाकीचे जेपर्यंत दहा मिनटं आहेत ना तोपर्यंत मी बाकीचं घरातलं जे काही काम आहे ना ते करून घेते, म्हणजे माझा वेळही वाचेल. चला दहा मिनटं झाले, मी कपडे वगैरे काही भिजत घातले, कारण की आज मला कपडे हाताने वॉश करायचे होते. काही नवीन कपडे आहे, बेडशीट्स आहे आणि त्याचबरोबर ते पडदे जे मी काढून ठेवले होते तेही आहे. सगळ्यात पहिले ना हे जरा गरम असतं, त्यामुळे तुम्ही थोडंसं केअरफुल करा आणि गरम गरमच घासावं लागतं, म्हणजे तो तेलकटपणा खूप इझिली निघतो. आणि आता याच पाण्यामध्ये ना, कारण की या गरम तर आहे पण त्याचबरोबर निरमा वगैरे टाकलेली आहे, त्यामुळे ज्या काही पंत्या वगैरे होत्यात ना त्या सगळ्या मी अशा पद्धतीने यामध्ये भिजत घालते, जेणेकरून तेही हे पूजेचं ताट जे मी डी आय वाय केलं होतं तेही छान वॉश करून घेते. त्याला जास्त काही करायची गरज नाही, फक्त त्यावरती हळदी कुंकू सांडलेलं होतं आणि बऱ्याच दिवसापासून तेही पडलेलं होतं. आता तुम्ही म्हणत असाल की तुझे सगळीच कामं इतकी पडून कशी राहतात, तर सध्या काय असतं ना की मुलं घरी असल्यामुळे ना मग आज आमच्या घरी ना थोडंसं असं निवांत सगळ्या गोष्टी चालतात. अजिबात आम्ही कामाचं प्रेशर घेत नाही, कारण की एकदा मुलं स्कूलला जायला लागली की त्यानंतर मग आपण ते कामं निवांत करू शकतो. त्यामुळे मुलांना वेळ देणं, त्यांचं खाणं पिणं अशा बऱ्याचशा गोष्टी करत असतो आम्ही. आणि त्यामुळे जी काही अशी कामं आहेत आणि मी मला जर कंटाळा आला तर त्या गोष्टी मी करतही नाही, त्यामुळे मग त्या तशाच ठेवलेल्या होत्या. आणि आता मला निवांत वेळ मिळतो आहे, त्यामुळे मी त्या गोष्टी आता सध्या करायला घेते. चला इकडे ती प्लेट धुवून बाजूला ठेवली आणि ज्या काही समया होत्या ना त्या सगळ्यात पहिले विम लिक्विडने घासून आणि त्यानंतर मग जे काही आपण पितांबरी वगैरे वापरतो त्याने स्वच्छ घासून ठेवणार होते. समयांचा तेलकटपणा निघून गेला की आपल्याला पितांबरी लावून स्वच्छ घासून ठेवायलाही बरं पडतं. आता त्याचा वापर जर महा म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे कोणी उपवास करतं त्याच्यासाठी तर होतोच, त्याचबरोबर आपल्याला हवं तेव्हा टायमावरती व्यवस्थित त्या वापरता येतात. त्यामुळे इथे मी पितांबरी लावून व्यवस्थित घासून स्वच्छ उन्हात सुकवून ठेवते, जेणेकरून पुढच्या काही कार्यक्रमांसाठी ते आपल्याला इझिली वापरायला तयार असतील आणि त्यानंतर व्यवस्थित पॅक करून पण ठेवता येतील.
पितांबरी लावून स्वच्छ घासून घेते इथे आणि त्यानंतर मग उन्हामध्ये सुकवायचे आहे. अशाच पद्धतीने सगळे काही जे पणत्या आहे त्याही व्यवस्थित घासून आणि उन्हात सुकवल्या की त्यातला तेलकट वासही निघून जातो. प्रत्येक वर्षी जरी आपण नवीन पणत्या घेत असतो ना, तर वर्षभरामध्ये बऱ्याच काही अशा गोष्टी असतात ज्यासाठी आपल्याला पणत्या वापरायला लागतात आणि प्रत्येक वर्षी काही इतक्या पणत्या मी घेत नाही. जुन्या पणत्या आणि एक डझन म्हणजे बारा पणत्या नवीन असं नेहमीचं माझं ठरलेलं असतं. मग त्यामध्ये वर्षभरात कितीतरी पणत्या काही कार्य का कारणासाठी आपण काढतो, काहींचा डी आय वाय बनवतो, कधी तुटतात फुटतात असं बरंच होत असतं. त्यामुळे त्या सगळ्याच व्यवस्थित काळजीपूर्वक घासून आणि डब्यामध्ये भरल्या की आपल्याला त्या पुढच्या वर्षीसाठी छानपैकी तयार होतात. चला तर इथे पहिले तर हे समयांचं झालं आहे, आता पणत्या वगैरे घासून उन्हात वा गरम पाण्यामुळे ना पणत्या खूप पटकन निघाल्या आणि त्याचबरोबर ना एकामध्ये दोन कामं माझी आरामात होऊन गेली. आता हे सगळं झालं आहे, कपडे वॉश करून बाहेर ठेवलेले आहे, तेही मला वाळत घालायचे, पण त्याआधीही सगळं ऊन जोपर्यंत आहेत ना उन्हामध्ये मला वाळत घालायचं होतं, त्यामुळे हे कामं आधी करायला घेतले. आणि हे सगळं करून झाल्यानंतर मला जायचं होतं शिवांशला आणायला. आणि जोपर्यंत आपल्या बायकांचं या सगळ्या गोष्टी जागच्या जागेवर जात नाही ना तोपर्यंत काही समाधान मिळत नाही. आणि ज्या वेळेस हे सगळं क्लीन करून स्वच्छ करून जागेवरती जाताना तो आनंद हा प्रत्येक बाईला वेगळा असतो. चला हळूहळू मी घरातल्यांनाही सवय लावते की प्रत्येक गोष्ट ही जागच्या जागी ठेवा, जिथून वस्तू काढताय ना तिथून वस्तू ठेवली की नेक्स्ट टाईम आपल्याला ती वस्तू वेळेवरही मिळते आणि त्यामुळे घरात चिडचिडही होत नाही. त्यामुळे घरात एक म्हणजे असं असतं ना की वस्तू जागच्या जागी आणि वेळेवर मिळालं की घरामधला थोडासा वादविवाद कमी होतो. आणि बऱ्याचदा घरामध्ये वादविवाद होण्याची कारणं तीच असतात की काहीही गोष्टी वेळेवर न सापडणे. त्यामुळे आपण आपलं असं असतं की वस्तू योग्य स्वच्छ क्लीन वगैरे करून ना जागच्या जागी ठेवणं आणि मग आपल्या घरातल्यांनाही असो किंवा आपल्यालाही टायमावरती वस्तू मिळणं. त्यामुळे एकतर घरात अजिबात पसारा नको आणि असलाच म्हणजे काही गरजेच्या गोष्टी असल्या तर यो योग्य पद्धतीने ठेवल्या पाहिजे. आमच्याकडे ना इतक्या सगळ्या वस्तू होत्या ना त्या मी बऱ्यापैकी कमी केलेल्या आहे आणि त्यामुळे काय झालं आहे बऱ्यापैकी घर थोडंसं मोकळं आणि फ्रेश वाटायला लागलं आहे. सो आता या पणत्या वगैरेही मी धुवून व्यवस्थित एका डब्यामध्ये ठेवते, जेणेकरून त्या व्यवस्थित कधी वेळेवर लागल्या तर वेळेवर सापडल्या पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टी आवरून ठेवण्याचाही एक आनंद हा प्रत्येक बाईला असतो आणि ती एक बाई समजू शकते की यामध्ये काय आनंद आहे. सो चला तुम्ही देखील हाऊसवाईफ असाल ना तर तुम्ही या गोष्टी नक्की रिलेट करू शकतात की सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवण्यातून आपल्याला काय.
मागच्या साईडला ऊन होतं त्यामुळे पणत्या आणि समया छान उन्हात सुकवायला ठेवल्या आणि आता मला बाकीची थोडीशी कामं आहे ती करायची होती. जसं की हे मी सकाळी काढून ठेवलं पण व्यवस्थित ठेवायचं राहिलं होतं. सगळ्यात पहिले तर हा बल्ब व्यवस्थित काढून ठेवला आणि त्यानंतर आकाश कंदील आहे ना थोडासा व्यवस्थित क्लीन करून घेतला, कारण की जा जसं की जाळं वगैरे लागलेलं होतं अशा पद्धतीने आणि व्यवस्थित बॅगमध्ये ठेवला की मग नेक्स्ट टाईम तो असला असाच राहतो, त्यामुळे तो खराबही होत नाही. आणि त्यानंतर ही डी आय वाय केलेलं काही जे मी लावलेलं होतं तेही व्यवस्थित ठेवून देते, जेणेकरून मग पुढच्या वर्षी असेल किंवा गणपतीला असेल, नवरात्र आहे, बऱ्याच अशा काही आपल्या गोष्टी येतात आणि ज्यावेळेस आपल्याला डेकोरेशन करायचं असतं त्यावेळेस या गोष्टी कामं येणार आहे. सो चला आता जागच्या जागी वस्तू ठेवायची आहे. शिवांश अजून आलेला नाही आहे, म्हणजे त्याला आणायला जायचं आहे, पण तो यायच्या आधी या गोष्टी केल्या की मग बरं पडतं, नाही तर मग त्याची लुडबुड चालते आणि मग मला काही गोष्टी अशा असतात ना आपल्या की आपण व्यवस्थित ठेवतो तर त्यावेळेस त्यांनाही त्या गोष्टी बघायच्या असतात. सो चला आता या सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या आहे. फरशी पुसायची बाकी आणि कपडे वाळत घालायचे आहे. सध्या अशी पेंडिंग कामं जी आहे बरीचशी ती करायला घेते. त्याचबरोबर इथे हा बल्ब पण व्यवस्थित ठेवते जेणेकरून तो घरामध्येही कशाला लागेल. आणि तुम्ही बघू शकतात भरपूर पसारा आवरला आहे आणि भरपूर आवरायचाही बाकी आहे आणि असं तुमच्यासोबत होत असेल. आणि झाडांना इतकी सुंदर फुलं येत आहेत ना, त्यामुळे माझा आनंद हा खूप वेगळाच असतो. आणि या दिवसामध्ये खरंच खूप छान फुलं येतात काहीही न करता. सध्या तरी मी हे झाड कट करायचा विचार केला होता, हँगिंग प्लांट आहे ते, पण त्यानंतर त्याने इतकी भरभरून अशी फुलं दिली ना की आता त्याला फक्त मी थोडंसं पाणी घालत असते. चला शिवांशला स्कूलला घेऊन आले आणि त्यानंतर त्याला दिसतंय की ते व्हिडिओ चालू आहे आणि म्हणून त्याचीही इथं अशी लुडबुड असते. त्यानंतर हे पडदे जे मी साडीचे बनवलेले होते तेही इथे वॉश करून ठेवते. इतके खराब नव्हते पण प्रत्येक वेळेस ज्यावेळेस जी वस्तू वापरते ना ती वस्तू मला वॉश करून व्यवस्थित ठेवून द्यायची सवय आहे, जेणेकरून ती मला नेक्स्ट टाईम एकदम इझिली वापरायला पटकन काढता येते. सो अशा पद्धतीने आजचा माझा दिवस गेला आणि यापुढेही असंच काही काही तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि ही साडी जी तुम्ही बघताय जी मी तुळशी विवाहाला घातली होती आणि आजच्या कपडे तुम्ही बघू शकतात, कारण की ते मी हाताने वॉश केलेले असले किंवा ते सगळेच कपडे असे मी थोडेसे ठेवून देते आणि ज्यावेळेस मी हाताला हाताने कपडे करायची गरज येते त्यावेळेस मग असे जे काही कपडे आहे जसे की पडदे, ही साडी वगैरे, मग तेव्हाच ते करायला घेतलं आणि काढून बऱ्याच दिवसापासून ठेवले, हे तुम्हालाही माहिती असेल.
आणि ही मिशोवरची साडी आहे फक्त थ्री हंड्रेड फिफ्टीला. जर तुम्हाला हवी असेल तर लिंक मी कमेंटमध्ये नक्की देईल. कपडा खूप चांगला मिळालेला होता आणि कधीतरी ना अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमांना हलक्या फुलक्या साड्या घालणं बरं पडतं, म्हणजे नेहमीच्या काठपदर साडीपेक्षा. आता हळदी कुंकू वगैरे असं येतं त्यावेळेस आपल्याला बोलवतात आणि त्यावेळेस आपण प्रत्येक वेळेस काठपदर तर घालू शकत नाही, मग त्यावेळेस मी अशी इझिली साडी वापरते.
हाय एव्हरीवन, संध्याकाळचे वाजले सात, चहा पाणी नाश्ता झालाय, मुलं आलेले आहेत, ते बघताय टी व्ही आणि मी माझ्या कामांची सुरुवात केलेली आहे. सो तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे. मी याआधी पनीर कसं बनवायचं हे बऱ्याच वेळा तुमच्यासोबत शेअर केलं, पण विनेगर आणि लिंबू या दोन गोष्टी वापरून पनीर नेहमी बनवत होते. पण यावेळेस ना या दोन गोष्टींव्यतिरिक्त पनीर कसं बनवायचं हे तुमच्यासोबत शेअर करते आणि व्हिडिओ नक्की स्किप न करता नक्की बघत राहा. चला.
तर ही आहे लिंबू पावडर, ज्याला आपण सायट्रिक ॲसिड म्हणतो आणि हे प्रत्येकाच्या घरामध्ये ढोकळा बनवण्यासाठी असेल. दूध छान बॉईल झालं होतं आणि तुम्हाला वेगळी पद्धत म्हणून म्हटलं चला हे वापरून बघूया आणि इतका रिझल्ट त्याचा भारी आला आहे ना. याऐवजी तुम्ही जर चार लिंब जरी वापरले ना तर अजिबात लवकर हे दूध फाटत नाही आणि भरपूर असा वेळ लागतो. आणि इथे तुम्ही रिझल्ट बघू शकता, विदिन अ वन मिनिटच्या आत इथे मस्त असं हे दूध फाटलं आणि पनीरही तितकंच सुंदर झालेलं आहे. ज्यावेळेस विनेगर किंवा लिंबू नसेल तर नक्की तुम्ही सायट्रिक ॲसिडचा वापर करा. आणि मला तर आता असं वाटतंय विनेगरची सुद्धा गरज पडणार नाही आहे, आता मी नेहमीच यानेच करणार आहे. सो पनीर छान इकडे फाटल्यानंतर काढून घेतलं आणि व कप म्हणजे पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं की जेणेकरून लिंबू पावडरचा वास येणार नाही. त्यानंतर गाठ मारायची, खाली मी चाळण ठेवली जेणेकरून ते आपल्याला कॅरी करायला सोपं जातं. आता वजनदार माझ्याकडे काही नव्हतं त्यामुळे मी ते दुसा जे पाणी होतं ना निघालेलं तेच त्यावरती ठेवलं. हे सगळं सुकलेलं होतं त्यामुळे ते व्यवस्थित ठेवण्यासाठी एखाद्या छोट्याशा डबीमध्ये मी ते भरणार होते आणि हेही काम आज माझं कंप्लीट झालं. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, थोडंसं जास्तीची कामं होती ती तुम्हाला शेअर केली आणि प्रत्येक घरामध्ये होममेकर असेल तर आपण या सगळ्या गोष्टी काळजीपूर्वक ठेवतो. आणि पनीर कसं आव आवडलं की नाही ते हे नक्की सांगा, कारण की ही वेगळी आयडिया मलाही खूप दिवसांनी सुचली आणि म्हणूनच म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया. ज्यांना कोणाला घरी पनीर बनवायचं असेल त्यांच्यासाठी ही बेस्ट आयडिया आहे. आणि अशा पद्धतीने पनीर छान मी एक तासासाठी ठेवलेलं होतं आणि छान असं सेट झालं आहे. मला तरी वाटतं ना जे काही पनीर मेकर बऱ्याच बायका घेतात ना त्यापेक्षा घरातला कपडा वापरणं कधीही इझी आहे, कारण की कधी पनीरची क्वांटिटी कमी असते कधी जास्त असते आणि त्यासाठी पैसे घालवणं मला तरी काही पटत नाही. सो चला छान पनीर रेडी झालं आहे. त्यानंतर मग जेवणाची तयारी साईड बाय साईड चालू होती. इकडे मस्त अशा तुपाच्या पोळ्या बनवल्या का ते तर आम्ही बनवली होती आज मस्त पावभाजीची भाजी आणि त्यासोबत अशी गरमागरम तूप लावलेली चपाती खाल्ली की मस्त असं पोट भरतं. चला.